नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या चॅनलसोबत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा आपले स्वागत. बघा, सातव्या वेतन करताना विकल्प भरताना कसा भराल या यापूर्वी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि निश्चित तुमचा विकल्प सातव्या वेतन आयोगासंबंधी भरण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की तुमच्या मदती कामात पडेल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, एक एक दोन हजार सोळा रोजीची वेतन निश्चित झाल्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांची एक एक दोन हजार सोळा नंतर पदोन्नती किंवा श्रेणीवाढ झाली आहे अशा कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशी करावी व त्यांची पुढील वेतनवाढ कशी काढावी. तर बघा, दोन जानेवारी ते एक जुलै या कालावधीत पदोन्नती व श्रेणीवाढ झाल्यास पुढील वेतनवाढ पुढील वर्षाच्या एक जानेवारीपासून लागू होईल. बघा, जर दोन जानेवारी ते एक जुलै या कालावधीत पदोन्नती किंवा श्रेणीवाढ झाली तर पुढील वेतनवाढ ही पुढील वर्षाच्या एक जानेवारीला. आणि बी आहे की दोन जुलै ते एक जानेवारी या कालावधीत पदोन्नती व श्रेणीवाढ झाल्यास पुढील वेतनवाढ ही पुढील वर्षाच्या एक जुलैला लागू होईल. पण महत्त्वाची बाब अशी आहे की पदोन्नती व श्रेणीवाढ होताना कर्मचाऱ्यांना विकल्प देणे. विकल्प क्रमांक एक, वेतन निश्चिती पदोन्नतीच्या दिनांकापासून करणे आणि विकल्प क्रमांक दोन, पुढील वेतनवाढीच्या दिनांकापासून. आता प्रश्न असा आहे की वरीलपैकी कोणता पर्याय स्वीकारणे फायदेशीर आहे. तर बघा, ज्या कर्मचाऱ्यांची दोन जानेवारी ते एक जुलै या कालावधीमध्ये पदोन्नती व श्रेणीवाढ झाली असेल त्यांनी विकल्प क्रमांक दोन स्वीकारणे फायद्याचे ठरेल, म्हणजे आपली पुढील वेतनवाढ ही एक जुलै राहील. आणि ज्या कर्मचाऱ्यांची दोन जुलै ते एक जानेवारी या कालावधीमध्ये पदोन्नती व श्रेणीवाढ झाली असेल त्यांनी विकल्प क्रमांक एक स्वीकारणे फायद्याचे ठरेल, म्हणजे आपली पुढील वेतनवाढ ही एक जुलै राहील. अशा प्रकारे हा वेतन हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला.